अर्थसंकल्पातून महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसली, खासदार अमर काळे यांची प्रतिक्रिया. इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच मिळालेले नाही. मागील अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या घरकुल योजनेमध्ये ग्रामीणपेक्षा शहरी भागाला झुकते माप दिले असून यामुळे ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनता आणखीन मागास होणार. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसली आहे. शेतकऱ्यांना देखील या अर्थसंकल्पातून काहीच मिळालं नाही. महाराष्ट्राला सर्वच बाबतीत अपेक्षा होत्या, परंतु अपेक्षा भंग झाली असल्याची प्रतिक्रिया खासदार अमर काळे यांनी दिनांक 23 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास दिली आहे.
आज जो केंद्रीय अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी संसदेमध्ये मांडला, या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राची घोर निराशा झाली असं मी समजतो. आणि ज्या दोन कुबड्यांवर हे केंद्र सरकार सध्या सुरू आहे, एक बिहार आणि एक आंध्र प्रदेश, या दोन राज्यांना अतिशय झुकतं माप या अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेलं आहे. हे आज आपल्या सर्वांच्या निदर्शनात आलेलं आहे. आणि एक दुसरी गोष्टसुद्धा या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून स्पष्ट झालेली आहे की येणाऱ्या ज्या ऑक्टोबरमधल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, या निवडणुका महाराष्ट्रामध्ये 100% महाविकास आघाडी जिंकणार आहे, याच्यावर सुद्धा आज शिक्कामोर्तब झालेलं आहे. कारण की देशातल्या केंद्र सरकारला, भारतीय जनता पक्षाच्या सरकारला ही गोष्ट माहीत आहे की आपण महाराष्ट्रामध्ये काही जर केलं आणि काही जरी आपण कितीही पैसा महाराष्ट्रामध्ये दिला तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये यावेळेला 100% भारतीय जनता पक्षाचा पराभव होणार आहे. हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना माहीत असल्यामुळं सुद्धा त्यांनी या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रावर अन्याय केला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आज जर आपण बघितलं कराच्या रूपाने सर्वात जास्त जो एक शेअर आहे तो महाराष्ट्राचा आहे केंद्र सरकारला, तरीसुद्धा महाराष्ट्रावर दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये प्रॉडक्टिव्हिटी वाढवण्याच्या संदर्भामध्ये घोषणा करण्यात आल्या, परंतु शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं जे आज पर्चेसिंग कॅपॅसिटी जी पाहिजे ती पर्चेसिंग कॅपॅसिटी जर शेतकऱ्यांची नाही, त्या संदर्भात कुठलीच ठोस उपाययोजना नव्हती. आणि युवकांच्या संदर्भामध्ये अप्रेंटिसशिपची घोषणा करण्यात आली, परंतु अप्रेंटिसशिप हे एक वर्षाकरता आहे, त्याच्यानंतर पुढचं जे मुलांचं भवितव्य काय या संदर्भामध्ये सुद्धा काही ठोस पावलं त्या निमित्तानं नव्हती. मी तरी समजतो की संपूर्ण घटकांचा घोर निराशा करणारा हा अर्थसंकल्प आहे आणि महाराष्ट्रावर अन्याय करणारा हा अर्थसंकल्प आहे, इतकंच मी या निमित्तानं सांगू इच्छितो.